नमस्कार. प्रथम मी अ, मला पार्टिसिपेट या मंडळाने करून दिल्याबद्दल मी त्यांचं मंडळाचं खूप हार्दिक हार्दिक अ, शुभेच्छा म्हणते. कारण काय अ, मी आहे ॲक्च्युअल कॉलनीमध्ये, इंदिरा कॉलनीत राहते. तर मी दरवर्षी महिला तिथे आमचा अ, म- होम मिनिस्टरचा प्रोग्राम होतो, मी दरवर्षी पार्टिसिपेट करते आणि दरवर्षी आम्ही नंबर कोणी ना कोणी काही ना काही बक्षीस आम्ही तिथून घेऊनच येतो. म्हणजे आमची इच्छाशक्ती प्रबळ असते की नाही, तिथून काहीतरी घेऊन यायचंच यायचं. हे आम्ही स्ट्रॉंगली खेळतो, लाजायचं काही नाही. महिलांसाठी व्यासपीठ खुलं आहे आणि आपण आपले हे सगळे आपलेच बहीण भावंड आहेत असं समजून खेळायचं. लाजला तर तुम्ही मागे राहता. त्यामुळे प्रत्येक महिलांनी इथे पार्टिसिपेट व्हायचंय. हारणं जिंकणं हे प्रत्येकाच्या नशिबातला भाग आहे, पण आपण इथं खेळून दाखवायचं आणि आपल्यामध्ये कलागुणांना, आपण इथं सुप्त कलागुणांना वाव द्यायचा आहे. प्रत्येक महिलांनी पुढच्या वर्षी पार्टिसिपेट करायचं. आणि मेन म्हणजे आमच्याकडे होम मिनिस्टरला पहिल्या स्टेपलाच आउट झालं की आउट, परत खेळायची संधी देत नाही. मला इथं खूप आवडलं की परत जरी आम्ही हारलो तरी परत तुम्ही पार्टिसिपेट आम्हाला केलं, त्याबद्दल खूप धन्यवाद sir. Thank you so much.